असतो समाजामध्ये की भात खाल्ल्याने वजन वाढतं का हो?
आता जर आपण गंमत बघितली तर लठ्ठपणा आणि डायबिटीस ह्याचं प्रमाण जर आपण बघितलं तर पंजाबमध्ये आणि केरळमध्ये सारखंच आहे.
आणि हं. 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 हं.
तर पंजाबमध्ये लोक गहू खातात आणि केरळमध्ये लोक तांदूळ खातात.
गहू. भात. हं.
त्यामुळे हा तुम्ही तांदूळ खाता की गहू खाता की ज्वारी खाता हा प्रश्न नाही आहे, कारण त्यांच्या ग्लायसेमिक इंडेक्समध्ये फार थोडा फरक आहे.
हं. हं.
पण मी जर तुम्हाला खाण्याचा सिक्वेन्स सांगितला, हा सिक्वेन्स खाल्ल्यानंतर सगळ्या जेवणाचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी होतो.
हं. हं.
मग तुम्ही गहू खा तांदूळ खा त्याने काही मोठा फरक पडत नाही. त्यामुळे गहू आणि तांदूळाला ब्लेम करायचं काही कारण नाही आहे,
सर, हा माझा CV.
तुमचा CV खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण अन प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या Maharashtra चा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल Maharashtra, रोजगारक्षम Maharashtra.
कारण शेवटी जीवनशैली आहे. समजा एक आपल्या Maharashtra तल्या माणसाला गव्हाची पोळी खायची सवय किंवा ज्वारीची भाकरी खायची सवय आणि त्याला मी सांगितलं की नाही उद्यापासून भात खायचा, खाऊ शकणार नाही.
हं.
म्हणजे तुम्ही जेव्हा आता साऊथला प्रवासाला जाता आणि तुम्हाला तांदूळाचंच खायला लागतं तेव्हा तुम्ही कंटाळून जाता.
नाही. हं.
8व्या 10व्या दिवशी तुम्ही तिथलं का होईना, जरी त्याला ते पोळी म्हणतात ती पोळीसारखी लागत नाही, पण ते तुम्ही खायचा प्रयत्न करता, कारण शेवटी आपण अन्न खात असतो ना.
करेक्ट. हं.
म्हणून खूप काही कोणाचं काही बदलायची गरज नाही किंवा गहू खाणाऱ्या माणसाला तांदूळ खा, तांदूळ खाणाऱ्या असं काही गरज नाही.
हं. हं.
सिक्वेन्स फॉलो करा, मग गहू खा तांदूळ खा काही बिघडत नाही.
हं.